नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला होता आणि आता त्या सर्व शेतकऱ्यांना राज्य सरकारने एक मोठा दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना एकूण त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख रुपयांची मदत आता राज्य सरकार देणार आहे आणि याची शासन मान्यता देखील मंजूर झालेली आहे. तर मित्रांनो, आता हे नुकसान भरपाईचे पैसे कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, कधीपर्यंत हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार, हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, यंदा राज्यात पावसा अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मदतीची अपेक्षा, बाधितांना त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजार रुपयांची मदत जाहीर झाली. मित्रांनो, राज्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी बाधितांना त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजाराच्या मदतीस राज्य शासनाने मान्यता दिली असून याबाबतचे शासन निर्णय जाहीर करण्यात आले आहे असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितले. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितले, नैसर्गिक आपत्तीत बाधित शेतकऱ्यांना मदत आणि दिलासा देण्यास देण्यास शासनाने नेहमीच प्राधान्य दिले आहे. शासनाने बाधित पिकांचे तातडीने पंचनामे करून मदत देण्याच्या घेतलेल्या या निर्णयामुळे अतिवृष्टी, अवकाळी पाऊस व या आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना उभारी मिळेल असा विश्वास मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी व्यक्त केला. ही मदत देण्यास मान्यता देण्यात आलेल्या कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये जून दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना सदोतीस लाख चाळीस हजार रुपये, तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत शेतपिकाच्या नुकसानीपोटी त्र्याहत्तर कोटी चौपन्न लाख तीन हजार मदतीचा समावेश असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री जाधव पाटील यांनी सांगितले. अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे शेतपिकांच्या नुकसानीपोटी रायगड जिल्ह्यातील नऊशे ऐंशी बाधित शेतकऱ्यांच्या पंचावन्न पॉईंट पासष्ट हेक्टर बाधित क्षेत्रासाठी अकरा लाख एक्क्याऐंशी हजार रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील छ पाचशे साठ शेतकऱ्यांच्या एकाहत्तर पॉईंट चौर चौपन्न हेक्टर बाधित क्षेत्रासाठी बारा लाख शहाण्णव हजार रुपये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीनशे पस्तीस शेतकऱ्यांच्या पन्नास पॉईंट चौसष्ट हेक्टर बाधित क्षेत्रासाठी बारा लाख त्रेसष्ट हजार रुपये असे एक हजार आठशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांच्या एकशे सत्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी हेक्टरवरील बाधित झालेल्या पिकांसाठी मदत म्हणून सदोतीस लाख चाळीस हजार रुपये इतक्या निधीस मान्यता देण्यात आली आहे. विभागीय आयुक्त नागपूर यांनी पाठवल्या एकवीस जुलै दोन हजार पंचवीसच्या प्रस्तावानुसार नागपूर जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीसमध्ये एक बाधित शेतकऱ्याच्या झिरो पॉईंट चाळीस हेक्टर बाधित क्षेत्रासाठी नऊ हजार रुपये, तर जुलै दोन हजार पंचवीसमधील नुकसानीच्या मदतीसाठी अठरा हजार दोन अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाठवलेल्या प्रस्तावानुसार नागपूर जिल्ह्यातील सात हजार चारशे पन्नास शेतकऱ्यांच्या चार हजार पाचशे एकोणसाठ पॉईंट बासष्ट हेक्टर बाधित क्षेत्रासाठी तीनशे ब्याण्णव पॉईंट त्रेसष्ट त्र्याऐंशी लाख रुपये, वर्धा जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीसमध्ये आठशे एकवीस शेतकऱ्यांच्या चारशे पंच्याऐंशी चारशे पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी हेक्टर बाधित क्षेत्रासाठी एक्केचाळीस पॉईंट चौपन्न लाख, तर जुलै दोन हजार पंचवीसमधील नुकसानीच्या मदतीसाठी दोन हजार आठशे सत्तावीस शेतकऱ्यांच्या दोन हजार दोनशे चोवीस पॉईंट एक्क्याण्णव हेक्टर बाधित क्षेत्रासाठी एकशे एकोणनव्वद पॉईंट बावीस लाख, चंद्रपूर जिल्ह्यात जून व जुलै दोन हजार पंचवीसमधील नुकसानीच्या मदतीसाठी तेरा हजार चारशे बेचाळीस शेतकऱ्यांच्या आठ हजार सहाशे एकवीस पॉईंट सहा हेक्टर बाधित क्षेत्रासाठी सातशे तेहतीस पॉईंट झिरो लाखाच्या मदतीचा समावेश आहे. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून हिंगोली जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीसमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीपोटी मदतीसाठी प्र-, प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार तीनशे शहाण्णव शेतकऱ्यांच्या दोनशे पंधरा हेक्टर बाधित क्षेत्रासाठी अठरा पॉईंट अठ्ठावीस लाखाच्या मदतीस मान्यता देण्यात आली आहे. विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडून सोलापूर जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीसमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीपोटी मदतीसाठी प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार एकोणसाठ हजार एकशे दहा शेतकऱ्यांच्या छप्पन्न हजार नऊशे एकसष्ट पॉईंट त्र्याहत्तर हेक्टर बाधित क्षेत्रासाठी पाच हजार नऊशे एकोणऐंशी पॉईंट सतरा लाखाच्या मदतीस मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं किती प्रमाणात नुकसान झालं असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विभागानुसार आता हे पैसे जमा करण्यात येणार आहेत आणि नक्कीच हे एक आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.